yawal तालुक्यातील चिंचोली येथे एका पस्तीस वर्षीय तरुणाने गावालगतच असलेल्या शेतविहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवार दिनांक दहा जून रोजी सकाळी साडेदहा वाजता घडली. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने सदर तरुणाला विहिरीतून काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक दहा जून सोमवार रोजी दुपारी एक वाजून चौतीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. चिंचोली तालुका yawal या गावातील रहिवासी समाधान बळीराम कोळी वय पस्तीस वर्ष हा तरुण सोमवारी आपल्या घरी होता. दरम्यान तो आपल्या घरातून संतापाच्या भरात निघाला आणि त्याने चिंचोली गावाच्या बाहेर चिंचोली शिवारातील शेतगट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस या दीपक बडगुजर यांच्या शेतातील विहिरीत उडी घेतली. हा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास येताच नागरिकांनी शेत विहिरीकडे धाव घेतली आणि समाधान कोळी याला विहिरीतून बाहेर काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा याबाबत yawal police ठाण्यात संदीप गोविंदा कोळी यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत समाधान बळीराम कोळी या तरुणाच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. त्याने आत्महत्या का केली हे कळू शकले नाही. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे, हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
चाबी बोलो ना उसको.
ते म्हणाले हा police येतील म्हणे.
गाडी लाईट
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, Nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं. Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.